आज आपण एकदम सोप्या पद्धतीने साबुदाणा न भिजवता खुसखुशीत खमंग असे साबुदाणा वडे कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. वडे बनवण्यासाठी इथं मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला लगेच भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजून घेण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली, तर लगेच आपण त्याच्यामध्ये घेतलेला साबुदाणा घालूया. मध्यम गॅस ठेवायचा आणि चार ते पाच मिनिटं साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पाच मिनिटापेक्षा जास्त साबुदाणा आपल्याला भाजायचा नाही. चांगला गरम झाला की लगेच काढून घ्यायचा आहे. मध्यम गॅस ठेवायचा आणि एक सारखं त्याला हलवीत राहायचं, म्हणजे कढईला साबुदाणा चिटकणार नाही. साबुदाणा भाजीत असताना ह्याच्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप काहीच घालायचं नाही. असाच साबुदाणा आपल्याला चार ते पाच मिनिटं भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी पाच मिनिटं साबुदाणा भाजून घेतलेला आहे. तर लगेच आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि साबुदाणा पूर्णपणे गार करून घ्यायचा. साबुदाणा गार झाला की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आणि थोडंसं जाडसर असं मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी साबुदाणा गार करून मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आणि जाडसर असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर लगेच आपण बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा, असं थोडंसं जाडसरच साबुदाणा मिक्सरला बारीक करून घ्यायचा, ह्याच्यापेक्षा जास्त बारीक करायचा नाही. तर लगेच आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक कप दही घालायचंय. तर मी एक कप दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर एवढं घालायचं नसेल तर तुम्ही अर्धा कप दही सुद्धा घालू शकता. अगोदर अर्ध दही घालायचं आणि साबुदाणा आणि दही चांगलं मिक्स करायचं आणि राहिलेला अर्धा कप परत घालायचं आपल्याला, किंवा थोडंसं कमी लागलं तर थोडंसं कमी दही सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि ह्याच्यामध्ये दही घालताना एकदम फ्रेश दही घ्यायचं, आंबट दही ह्याच्यामध्ये बिलकुल घालायचं नाही. तुम्ही जर ह्याच्यामध्ये आंबट दही घातलं तर वडे सुद्धा खाताना आंबट लागते, त्यामुळे एकदम फ्रेश दही घालायचं, आंबट नसलं पाहिजे. तर हे पहा, आम्ही राहिलेलं दही सुद्धा घातलेलं आहे. तुम्हाला जर पूर्ण एक कप दही घालायचं नसेल तर तुम्ही अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता. हे पहा, मी दही आणि साबुदाणा मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यावरती आता झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटापेक्षा जास्त वेळ ठेवायची बिलकुल गरज लागत नाही. साबुदाणा आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे पटकन भिजतो. तर पंधरा मिनिटं मी त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आणि किती मस्त साबुदाणा फुललाय पहा. खूप मस्त साबुदाणा फुललेला आहे आणि मस्त सुटसुटीत झालेला आहे, बिलकुल वल्ला राहिला नाही. त्याच्यामध्ये आपण दही घातलेलं पूर्ण साबुदाण्यामध्ये आटलेलं आहे आणि असं दह्यामध्ये आपण साबुदाणा भिजून घेतल्यामुळे वडे खाताना खूप मस्त लागते खुसखुशीत.
आणि फक्त पंधरा मिनिटं साबुदाणा मी भिजत ठेवलेला आहे, ह्याच्यापेक्षा जास्त साबुदाणा भिजत ठेवायची गरज नाही. पंधरा मिनिटांमध्येच खूप मस्त साबुदाणा फुललेला आहे. तर लगेच आता त्याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालणार आहेत. तर इथं मी मध्यम साईजचे तीन बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जर तीन बटाटे घालायचे नसले तर तुम्ही दोन बटाटे सुद्धा घालू शकता. आणि बटाटे असे हाताने चांगले कुस्करून घालायचे. बटाटे किसायची सुद्धा आपल्याला गरज नाही, हातानेच असे छान कुस्करून घालायचे. तर हे पहा, आम्ही हातानेच बटाटे चांगलं बारीक करून घातलेले आहे त्याच्यामध्ये. लगेच ह्याच्यामध्ये आता आपण थोडेसे मसाले घालणार आहेत. तर मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त. एक चमच चिली फ्लेक्स, अर्धा चमचा जिरे. जिरे तुम्ही जर उपवासाला खात असताना तर घाला, नसताना खात नाही घातले तरी सुद्धा चालेल. एक इंच आल्याचे असे बारीक तुकडे करून घालायचे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि लगेच आपल्याला हाताने हे छान एकजीव करून घ्यायचंय. तर हे पहा, हाताने असं छान एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला जर हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये परत एखादा बटाटा घालू शकता. परत ह्याच्यामध्ये दही किंवा पाणी बिलकुल घालायचं नाही. तर हे पहा, इथं मी छान हाताने एकजीव करून घेतलेलं आहे. तर लगेच ह्याच्यात आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर अगोदर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि वडे बनवायला घ्यायचे. तुम्हाला किती लहान मोठे वडे बनवायचे त्याप्रमाणे मिश्रण काढून घ्यायचं त्याच्यामधलं आणि वडे बनवून घ्यायचे. मिश्रण काढून घेतलं की हातावर असं छान मळून त्याचा गोल गोळा बनवून घ्यायचा आणि एका हातावर ठेवून दुसऱ्या हाताने दाबून वडा थोडासा चपटा करून घ्यायचा. आणि असा वडा बनवून घेतला की तुम्ही हवं तर असे सुद्धा वडे ठेवू शकता, पण मी थोडासा ह्याला मेदू वड्याचा आकार देणार आहे. त्याच्यासाठी आपण याला छोटंसं एक मध्ये होल पाडून घेऊया. तर अगोदर पाण्यात थोडंसं बोट बुडून घ्यायचं आणि असं मध्ये होल पाडून घ्यायचं. आणि किती छान वडा तयार झालाय पहा, खूप मस्त वडे तयार होते. आणि असं मध्ये होल पाडून घेतल्यामुळे वडे आतपर्यंत खूप छान तळले जातात आणि मस्त खुसखुशीत होतात. आणि तेलामध्ये वडे सोडल्यावर तळताना वडे फुटायची सुद्धा बिलकुल भीती राहत नाही आपल्याला. कधी कधी साबुदाणा वडे तेलामध्ये फुटायची भीती असते, तर तुम्ही वडे असे बनवून घेतल्यावरती वडे फुटायची बिलकुल भीती राहत नाही. तर राहिलेले सगळे वडे आपण अशा पद्धतीने बनवून घेऊया. तर हे पहा, इथं मी थोडेसे वडे बनवून घेतलेले आहेत. एकदम सगळे वडे बनवून घ्यायची गरज नाही. अगोदर आपण थोडेसे वडे बनवून घेतलेले तेलात तळेपर्यंत दुसरे वडे बनवून तयार होते. लगेच आपण वडे तळायला घेऊया. वडे तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि तेल सुद्धा चांगलं गरम झालंय. हे वडे तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच तेलात वडे सोडायचे. एकदम जास्त वडे पण सोडायचे नाही, तीन ते चार वडे तेलामध्ये सोडायचे आणि मध्यम गॅसवर वडे तळून घ्यायचे. वडे तेलात सोडल्याबरोबर लगेच त्याला झाऱ्या लावायचा नाही.
खालच्या बाजूने थोडेसे वडे तळून द्यायचे आणि त्यानंतरच वडे पलटी करून घ्यायचे. तर हे पहा, खालच्या बाजूने वडे थोडेसे तळलेले येतं. तर हलक्या हाताने वडे आपण पलटी करून घेऊया. सुरुवातीला वडे एक वेळा पलटी करून घेतलं की नंतर त्याला एकसारखं पलटी करीत राहायची गरज नाही. अधूनमधून पलटी करीत राहायचं आणि गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत छान वडे तळून घ्यायचे. तर हे पहा, मी मस्त वडे तळून घेतलेले आहेत आणि किती छान कलर आलाय त्याला आणि खूप मस्त झालेले आहेत खुसखुशीत आणि फुगलेत सुद्धा किती छान पहा, खूप मस्त फुगलेले आहेत वडे. तर लगेच आपण काढून घेऊया आणि राहिलेले सगळे वडे सेम अशा पद्धतीने बनवून घेऊया. तर राहिलेले सगळे वडे मी बनवून घेतलेले आहेत आणि किती मस्त फुगलेत वडे पहा, खूप मस्त फुगलेले आहेत आणि खुसखुशीत सुद्धा तेवढेच झालेत. तुम्हाला मी एक वडा तोडून दाखवते आतपर्यंत किती छान खुसखुशीत झालेत. हे वडे तुम्ही नारळाच्या चटणी बरोबर खाऊ शकता, खूप मस्त लागतात. आणि फक्त पंधरा मिनिटं साबुदाणा भिजवून आपण वडे बनवलेले तर तरी सुद्धा किती छान वडे तयार झालेत, खायला सुद्धा खूप टेस्टी झालेत. तर ह्या आषाढी एकादशीला तुम्ही असे वडे नक्की बनवून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.